है मेरे पीछे, पर ये दीवाना है तेरे पीछे, दुनिया के आगे पर के सर नीचे।
बहुत तेज हो रहा है।
तर जय शिवराय मित्रांनो, मैत्रिणी, स्वागत आहे तुमच्या लेख्या भावाच्या यूट्यूब चॅनल. मित्रांनो मित्रांनो आजचा जो कन कन्सेप्ट आहे जबरदस्त घेऊन आला आहे. इंस्टाग्रामला तुम्ही ट्रेंडला बघ बघितलं असेल, Pushapa टूच्या इथे सॉन्ग आहे ते आलेलं आहे. ओके, जबरदस्त केलं आहे व्हिडिओ एडिटिंग, ते देखील तुमच्या आवडत्या ॲप्लिकेशनमध्ये Alight Motionमध्ये केलेलं आहे. आणि तुम्हाला एक मला एक हे दाखवायचं आहे, तुम्हाला टेलिग्राम सर्वात डाउनलोड करून इन्स्टॉल करून घ्यायचं आहे तुमच्या मोबाईलवरती. इन्स्टॉल केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसून जाईल. आता इंटरफेस दिसल्यानंतर माझं चॅनल, आपलं चॅनल आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता पिनड मशीनमध्ये तुम्हाला इथं जे मी Alight Motion दिलेलं आहे व्हर्जन टीम डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता की तुम्हाला सकाळी मी इथे बघू शकता आता माझं नेटवर्क बंद आहे, त्यामुळे तीन जण बघितले दिसायला लागले. तुम्हाला मी जे ॲन्सर दिलेलं आहे मित्रांनो, हे ॲन्सर तुम्ही मला पटकन आहे ते मला हे करा, कारण का मला देखील कळून दे व्हिडिओ एडिटिंग तुम्हाला आवडतं का नाही. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला मटेरियल देखील आजचं मी फ्री फ्री दिलेलं आहे. बघू शकता आजच्या व्हिडिओला किती जण आपल्याला सपोर्ट करणार ते आपल्याला बघायचं आहे. ओके, आणि टार्गेट शंभर लाईक ठेवलं आणि टार्गेट कमेंटचं आहे ते शंभर ठेवलं आहे. ओके, तुम्ही नक्की कंप्लीट करा, ही माझी हे आहे, तुमच्यावर विश्वास आहे. ओके, तर करून टाका ते. इथं बघू शकता मी काय केलेलं आहे, इथं सर्व ड्राईव्हला मटेरियल फ्री दिला असला दिलेला आहे मी. की फक्त तुम्हाला अशा प्रकारे सर्व लावून दिलं आहे, ॲनिमेशन वगैरे सर्व लावून दिलं आहे. फक्त तुम्हाला प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता मीडियावरती क्लिक केल्यानंतर जे मी तुम्हाला सॉन्ग Pushapa टूचं दिलेलं आहे ते तुम्ही ॲड करून घ्यायचं आणि व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्कीच सांगायचं आहे. आणि Pushpa टूचा ट्रेलर तर आलता तो आपण व्हिडिओ बनवलेला, काय करणार तुमच्यामुळे मी डिलीट करून टाकलेला आहे. आता काय करायचं, इथं जे ग्रुप असणार आहे इथं ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं ॲनिमेशन, इथं सॉरी इथं कलर अँड फिलवरती क्लिक करून इथं नन करून घ्यायचं आहे. इथं पटापट बघू शकता जे चारच ग्रुप दिले आहेत, फक्त लय काय दिलं नाहीत, चारच ग्रुप आपण ॲनिमेशन दिलं आहे. आणि आपल्या चॅनलवरती जबरदस्त व्हिडिओ येत असतात. ओके, तर काय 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 ट्राय त्या व्हिडिओला कमेंट करतात. तर मी इथं आपलं जे हे आहे ते मी इथं मटेरियलचं जे फोल्डर असणार आहे ते मी इथं ओपन करून घेतो. ओके, तर मटेरियलचा फोल्डर म्हणजे तयारच केला नाही म्हणा. तर इथं मी जे इंस्टाग्राममध्ये मी फोटो डाउनलोड करून घेतलेले आहेत आपले धीरजनचे, तर मी ते पटापट फोटोवर बघून घेतो. जसं काय फोटोवर मी इथं सेट करून घेते, तुमचा फोटो ॲड करू शकता. इथे मी एक नंबरला इथे ॲड केलेलं आहे. एक नंबरला ॲड केल्यानंतर जसं इथं तीन बीट दिसतील तर तिन्ही बीटमध्ये ती पटापट फोटो ॲड करून घ्यायचे, बघू शकता अशा प्रकारे. ओके, इथं मी फोटो ॲड करून घेतलेले आहे, प्रॉपरपणे ॲड करून घ्यायचे तीन बीटमध्ये. तर बघू शकता आता एवढं दावलेलं आहे. आता फक्त तुम्हाला दोन ग्रुप सांगणार आहेत, तसे तुम्ही ॲड करायचे आहे. पहिल्या ग्रुपवरती वरती क्लिक क्लिक करायचं आहे आणि ते एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला इथं काय करायचं, जे तुमचा फोटो असेल तिथं पहिला तो फोटो ॲड करून घ्यायचा, लॉंग प्रेस करून खाली घ्यायचा आहे. खाली घेतल्यानंतर फोटोवरती क्लिक करा, मूव मूवमध्ये क्लिक करा, म्हणजे रोटेशनवरती. आता इथं बघू शकता इथं साईज वगैरे अशा परत ठेवायचे, पुन्हा बॅक यायचं आहे. आणि काही वेळेस तुम्हाला आता इथं बघू शकता अजून काही साईज छोटी झालेलं नाही काही वेळेस. ओके, तर तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. तर मी इथं फॉर एक्झाम्पल हा इथे इमेज यूज करतो मी. ओके, तर बघू शकता इथं आणखीन बॅक आल्यानंतर बघू शकता इथं दोन्ही ग्रुप आपले छोटे झालेले. काय अडचण नाही, तुमचा भाव आहे, तुमचं फक्त भावाला सपोर्ट इथं अशा प्रकारे क्लिक करून घ्यायचे, म्हणजे तुमचे ग्रुप आहेत ते ऑटोमॅटिक इथे वाढतील. आता इथे मी दोन सांगितले, तुम्ही करून घ्या. इथून पुढे तुम्हाला काय करायचं, प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून जे बीट असतील ते बीटनुसार इथं फोटो ॲड करा. फक्त तीन चार बीट आहेत, लास्टपर्यंत ॲड करून घ्या, मी देखील करून घेतो. तर जसं काय बघू शकता मी इमेज वगैरे ॲड केलेलं आहे. ओके, तर बघू शकता जसं बीट आहे जसं मी ते हे ॲड केलेलं आहे. आता याच्यावरती इफेक्ट अप्लाय करायचं, त्याआधी तुम्हाला इथं प्लसवरती क्लिक करून पी एन जी ॲड करून घ्यायची. ज्याच्या फोल्डरमध्ये तुम्हाला पी एन जी दिले असेल तर पी एन जी बघू शकता. सध्या हे ट्रेंडिंगला पी एन जी चालू आहे, ते आपण बनवलं आहे. ही पी एन जी देखील जबरदस्त झाली आहे का सांगा. ओके, तुम्ही इथं बरोबर मध्ये इथं सेंटरला ॲड करून घेतो. तुम्ही दुसऱ्या यूट्यूबरकडे बघितलं असेल तुम्ही. ओके, तर आजचे इफेक्ट देखील चेंजेस आहेत, येण्यापर्यंत बघायचं आहे. चार पाच इफेक्ट चार इफेक्ट आहेत, खरे महत्त्वाचे आहेत इफेक्ट. पहिला इफेक्ट इथं काय करायचं, कॉपी करून घ्यायचं आहे. तुमचा मोबाईल हँग होत असेल तर तुम्हाला काय करायचं, बॅक यायचे, तुम्हाला सर्वात इंटरनेट बंद करून टाकायचं आहे. इम्पोर्टिंग केल्या तेवढंच लागते नेट. इथं प्रिव्ह्यू ऑफ असेल ऑन करून ठेवा आणि नेट फक्त बंद ठेवा. पहिल्या फोटो इफे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट केल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे. आणि आणखीन एकदा प्लीज सांगतो, व्हिडिओला कमेंट करा, सबस्क्राईब करून टाका, येणारं नोटिफिकेशन तुम्हाला येतील. हे जे आता बघू शकता आपल्याला कुठला इफेक्ट कॉपी करायचा, लास्टचा सर्वात लास्टचा चार नंबरचा इफेक्ट जो असणार आहे तो इथं कॉपी करून घेतलेला आहे आपण मित्रांनो. कॉपी केल्यानंतर इथं मी जे इथं तीन बीट आपण मगाशी सांगितलेले आहेत तर तीन बीटला आपण इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, असं परत दिसून जाईल. पेस्ट केल्यानंतर पुन्हा बॅक आहे तीन बीटला पेस्ट केल्यानंतर तर तीन बीटला बघू शकता आपण हा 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 झालेला आहे. ओके, आता आपला कुठला आहे जो हा दोन नंबरचा इफेक्ट असणार आहे तो आपण आता कॉपी करून घेतलेला आहे. ओके, कॉपी केल्यानंतर इथं बघू शकता इथं पहिला जो इमेज भेटेल बघू शकता तेरा पॉईंट सत्तावीस तिथं इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे हवाला आणि पुन्हा बॅक यायचं आहे. आता पुन्हा बॅक आल्यानंतर बघू शकता जो हा इफेक्ट आहे तीन नंबरचा तो इथं कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर बघू शकता तर मी जेवढ्या आता इथून येण्यापर्यंत इमेज लागतील आपले त्याला पेस्ट करून घ्यायचं पटापट. तीनच इमेज आहेत. व्हिडिओ आता कंप्लीट झालेला आहे. सेव्ह करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इथं कोपऱ्यावरती एक सेटिंगच्या आयकॉनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. रेझोल्युशन टेन पिक्सल ठेवायचे, हार्ड तुमची गॅलरी सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. तो पण बघितलं चॅनल बघत राहा. तुम प्रो एडिटर म्हणा. तो जय हिंद, जय महाराष्ट्र.